आंबेगाव तालुक्यातील धोरांदळे फुटाणे मळा येथे धनगर समाजाच्या 7 महिन्याच्या मुलावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली. या घटनेत मुलाच्या आईने बिबट्या जोरदार प्रतिकार करत आपल्या मुलाचं कसं प्राण वाचवलेलं आहे ते पुढे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आंबेगाव येथील फुटाणे मळा येथे सुखदेव फुटाणे यांच्या शेतात धोंडीभाऊ करगळ या मेंढपाळाचा वाडा बसलेला होता. मेंढपाळ धोंडीभाऊ करगळ यांची पत्नी सोनल करगळ ही तिच्या 7 महिन्याचा मुलगा देवा याला घेऊन वाड्याच्या शेजारीच बाहेर झोपली होती. रात्री 2 वाजता ती झोपलेली असताना मुलाचा हात अंथरुणाबाहेर पडला होता. त्यावेळी बाजूलाच दबा धरून बसलेल्या बिबट्याने मुलाचा हात तोंडात धरत ओढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर महिलेला जाग आली आणि बघितलं तर मुलाचा हात बिबट्याच्या तोंडात होता. त्यावेळी लगेच सोनलने बिबट्याच्या अंगावर जात मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला. एका हाताने बिबट्याचं तोंड धरलं तर दुसऱ्या हातात लेकरू होतं. यावेळी जोरजोरात आरडाओरडा सुरू केली. त्यानंतर सोनल यांचे कुटुंबीय बाहेर आले आणि त्यांनीही आरडाओरडा सुरू केलं. हे पाहून बिबट्याने पळ काढला. या हल्ल्यात 7 महिन्याच्या मुलाला थोडी इजा झालेली आहे. त्यानंतर मुलाला आणि आई सोनल यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर लस देण्यात आली आहे. सध्या मुलावर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात मंचर येथे उपचार सुरू आहेत. खरोखरच या वाघिणीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.